आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
देवपुरातील मराठा बोर्डिंगलगत दिघे भाजी मंडई, मनोज मोरे शेड ओट्यांसाठी पन्नास लाखांचा निधी आणणार. शहरातील देवपूरमधून जाणाऱ्या जुन्या मुंबई आग्रा रोडवरील जीटीपी स्टॉप ते हिम हॉटेलपर्यंत दुतर्फा भाजी फळ विक्रीसाठी बसणाऱ्या हातगाडी लावणाऱ्या विक्रेत्यांना या जागेवरून हटविण्यासाठी मंगळवारी पुन्हा मोहीम राबवण्यात आली. त्यात शिवसेनेने शिंदे गटने विरोध केला. नंतर संयुक्त चर्चेअंती नवरंग जलकुंभाजवळील मनपाच्या खुल्या जागेत तात्पुरत्या स्वरूपात विक्रेत्यांनी बसावे असा निर्णय झाला. वर्ष दीड वर्षात या जागेच्या शेजारी मराठा बोर्डिंगलगत मोकळ्या जागेत कायमस्वरूपी धर्मवीर आनंद दिघे भाजी मंडईची स्थापना केली जाईल असा तोडगा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी सुचविला. मराठा बोर्डिंगलगत पंचवीस ते तीस फुटाची मोकळी जागा असून नंतर डांबरी रस्ता आहे. हा मार्ग नेहरू हाऊसिंग सोसायटीकडे अर्थात माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, उद्योजक अविनाश लोखंडे, आशिष लोखंडे, अजय लोखंडे यांच्या निवासस्थानाकडे जातो. विक्रेत्यांना आवाहन करताना मनोजभाऊ मोरे म्हणाले की मराठा बोर्डिंगलगत मोकळ्या जागेत धर्मवीर आनंद दिघे भाजी मंडईची स्थापना केली जाईल. त्या ठिकाणी ओटे शेडसाठी पन्नास लाखांचा निधी आणू. वर्ष दीड वर्षात पन्नास लाखांचा निधी शासनाकडून मिळवला जाईल. त्यातून भाजी फळ विक्रेत्यांची कायमस्वरूपी सोय केली जाईल. तोपर्यंत आग्रा रोडवर अतिक्रमण न करता विक्रेत्यांनी नवरंग जलकुंभाजवळील जागेत बसावे. त्या ठिकाणी महापालिकेकडून स्वच्छता व पूरक सोयी सुविधा उपलब्ध केल्या जातील. प्रत्येक विक्रेत्याला दोन पैसे मिळावेत यासाठी बैठक व्यवस्था योग्य पद्धतीनेच केली जाईल. आग्रा रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांसह इतर अतिक्रमण हटाव मोहीम मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलीस प्रशासनाने मंगळवारी सकाळी सुरू केली. जेसीबी, ट्रॅक्टर आणि पोलीस फौजफाट्यासह ताफा ताफा दाखल होताच आणि विक्रेत्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसताच शिवसेनेचे महानगर प्रमुख मोरे, हिलाल माळी, संजय वाल्हे, शेखर बडगुजर, संदीप चव्हाण पाठिंबा देण्यासाठी घटनास्थळी उपस्थित झाले. त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. मनपाचे फेरीवाला धोरण निश्चित नाही, विक्रेत्यांची व्यवस्था होत नाही आणि लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. विक्रेत्यांनी नवरंग जलकुंभाजवळील जागेत व्यवस्थित ओटे, वीज व इतर व्यवस्था करावी, दर्शनीय भिंत तोडून ग्राहकांना दिसेल अशी जागा करावी, ही जागा कायमस्वरूपी जागा द्यावी अशी मागणी केली. नंतर मनोजभाऊ मोरे शिवसेनेने तोडगा सुचवत आंदोलनावर पडदा टाकला. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, देवपूरचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, उपनिरीक्षक कैलास दामोदर, सहाय्यक अधिकारी मिलिंद सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, मनपा अतिक्रमण निर्मूलनाचे पथकाचे प्रसाद जाधव उपस्थित होते.
आपण सर्वांनी सर्व भाजी विक्रेते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक यांनी संयुक्तपणे केलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि शिवसेनेचं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये हिलालांना असेल, संजूभाऊ असेल, मी असेल आणि तुमचे या दत्त मंदिर ते नागाव बारी परिसरातील भाजी विक्रेते प्रतिनिधींसोबत सुमित असेल, हे तिघे चारी लोकांना घेऊन आम्ही आता नवरंग पाणी टाकीवर गेलो. तिथे काय काय अडचणी आहेत हे सुमितने सगळ्यांना सांगितलं. अरे सुमितने प्रशासनाच्या पोलिसांसमोर, पालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर सांगितलं. त्यांनी आखताना तुम्हाला असे एका लाईनीमध्ये आखून दिलेले होते. पुढच्याकडे दुकानदार, पुढच्या दुकानदाराकडे गिऱ्हाईक यायचं, मागच्याकडे यायचं नाही. मधल्या भागामध्ये ती भिंतीमुळे दुकानं दिसत नव्हते. आता तुमची तात्पुरती सोय नवरंग पाण्याच्या टाकीवर नवीन केली जाईल. तिथं जाईल खडी टाकली जाईल, ती घाण काढली जाईल, तिथली खडी टाकून तुम्हाला एकदम मोकळं करून देऊ. लाईनीमध्ये दुकानं नाही राहणार. यांनी काहीतरी नकाशा तयार केलेला आहे.
तुम्हीच केला सगळ्यांनी केलाय.
म्हणजे तुमचा तुमच्या लोकांना प्रत्येकाला कॉर्नर मिळाला पाहिजे असा नकाशा केलेला आहे.
तुम्ही काय मावशीचा वापर केला होता.
त्याच्याप्रमाणे आखणी करायची. त्या आखणी केलेल्या जागेवर तुम्ही बसायचं. समोरची भिंत जी आहे ती जमिनीपासून फक्त चार फूट म्हणजे एवढी राहील ती लोड गाडी एवढी ती भिंत राहील, बाकीची तोडून टाकायची.
लोट गाडी एवढी.
म्हणजे गाडीवाल्यांना रस्त्याने जाणार येणाऱ्यांना तिथे दिसलं पाहिजे. हे सगळं डेव्हलप आज उद्यामध्ये होऊन जाईल. परवापासून तुम्हाला शक्यतो तिथं बसता येईल. ही सोय तुमची तात्पुरती दोन महिने, चार महिने, सहा महिने किंवा वर्षभर तुमची कायमची सोय झाली पाहिजे ना.
वर्षभर
या रस्त्यावर बी काही कायम आपल्याला कोणी धंदा करू देईल का? नाही करू देणार. ही जागा शेवटी अतिक्रमणची, गाजर की पुंगी, भजी तो भजी, नाही तो काजा नाही. तर आपल्या सगळ्यांची सोय नवरंग पाण्याच्या टाकीच्या त्या बाजूला, वाल कंपाऊंडच्या त्या बाजूला रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला मराठा बोर्डिंगचं कंपाऊंड आहे.
मराठा बोर्डिंग
त्या कंपाऊंड आणि रस्त्याच्या मध्ये जी जागा आहे तीस चाळीस पंचवीस फूट, त्या जागेवर धर्मवीर आनंद दिघे साहेब भाजी मंडई नावाची स्थापना करून आपण तिथं ओटे बांधून टाकू. कायमस्वरूपी तिथं पन्नास लाख रुपये बांधकामासाठी शेड वगैरे टाकायला, ओटे टाकायला लागणारे हिलालांना संजय भाऊ आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेबांकडून पन्नास लाख रुपये मंजूर करून आणून द्यायची जबाबदारी आमची.
कायमस्वरूपी जागा.
तुमच्याकडे काही आदेशाचा कागद असेल तर हुकुमाचे गुलाम होऊ नका. काही आदेश असेल, आदेशाचा कागद दाखवा, त्याच्यानंतर आपण बोलू. आणि जर तुम्ही बेकायदेशीरपणे, बेबनशाही, दडपशाही पद्धतीने या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, नंतर आमच्या मागे फिरू नका. आमच्या नोकरी मकत आली म्हणून बेकायदेशीर प्रशासनाने प्रशासनासारखं वागा. कोणाच्या हुकुमाची ताबी करू नका तुम्ही लोक. आमची विनंती आहे.
भडगाव पारोळा मार्गावर वाघरे गावाजवळ भीषण अपघात घडला असून सोयगावहून धुळ्याकडे जाणाऱ्या एस टी बस आणि खासगी टेम्पो यांची जोरदार धडक झाली. या अपघातात एक जण ठार झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघात आज बुधवारी वीस ऑगस्ट रोजी पहाटे साधारणपणे एक वाजण्याच्या सुमारास घडला. महामंडळाची एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणावीस चौऱ्याऐंशी सोयगावहून धुळ्याकडे जात असताना वाघरे गावाजवळ समोरून येणाऱ्या खासगी टेम्पो क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय सोळा शून्य सहा या वाहनाशी जोरदार धडकली. या धडकेनंतर बसमधील आणि टेम्पोमधील अनेक प्रवासी जखमी झालेत. घटनास्थळी मदतीसाठी स्थानिक नागरिक तसेच प्रशासन पोहोचले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे चालविण्यात येणारी विनामूल्य रुग्णवाहिका ही सेवा तात्काळ सक्रिय झाली. रुग्णवाहिकेचे चालक आशुतोष शेलार यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने पारोळा येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले. काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अन्य खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या भीषण अपघातात पंकज पाटील वय तीस उंदीरखेडा यांचा मृत्यू झाला आहे. अपघातात जखमी झालेल्यांमध्ये मीराबाई पंढरी सोनवणे वय पंचावन्न सोयगाव, नीलाबाई घनश्याम क्षीरसागर वय पंच्याहत्तर धुळे, अंजनाबाई रघुनाथ पाटील वय सत्तर हनुमंतखेडा, मनोहर सजन पाटील वय साठ चोरवड, रमेश धोंडू चौधरी वय ऐंशी भडगाव, मीराबाई रघुनाथ पाटील वय ऐंशी धुळे आणि जानवी संतोष मोरे वय एकोणावीस धुळे यांचा समावेश आहे. या जखमींवर पारोळा आणि भोले विघ्नहर्ता रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सागर मराठे आणि यश ठाकूर यांनी देखील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. याशिवाय रघुनाथ गणपत सोनवणे ढेकू हे देखील या अपघातात जखमी झाल्याचं समजतंय. काही जखमींची ओळख अद्याप पटलेली नसून अधिकृत माहिती पोलीस तपासानंतर स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करीत आहेत. अखेर काकडमाड जिल्हा परिषद शाळेची इमारत कोसळली, शाळा पावसामुळे उद्ध्वस्त झाली. आपल्या Swarajya News चॅनलने काही दिवसापूर्वी काकडमाड जिल्हा परिषद शाळेसंदर्भात सविस्तर वृत्त लावून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आज ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडली आहे. शाळेची इमारत कोसळली. शिरपूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या काकडमाड जिल्हा परिषदेची शाळेच्या इमारतीसंदर्भात वारंवार प्रशासनाला व शिक्षण विभागाला स्थानिक लोकांकडून तसेच शिरपूर फर्स्ट या ग्रुपकडून निवेदनं देण्यात आली होती. सर्रासपणे शिक्षण विभागाने तसेच शासनाने सदर बाबतीत हलगर्जीपणा व दुर्लक्ष केले. त्यामुळे आज गावातील विद्यार्थ्यांचा शिक्षण संबंधित भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा या विषयाकडे पाठ फिरवलेली दिसते. मुलांचा शिक्षणासंदर्भात कोणतीच सहानुभूती त्यांना दिसत नाही. आठ दिवस आधी शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून गावकऱ्यांनी पंचायत समितीला शाळा दुरुस्ती करण्यासाठी निवेदन दिले होते. दुर्दैव असे की आज सकाळी शाळेची इमारत कोसळली. सुदैवाने शाळेत विद्यार्थी नसल्याने मोठा अपघात टळला आहे. परंतु शिक्षणाचे धडे राज्यभर देणाऱ्या शिरपूर तालुक्यात शिक्षणाचे बारा वाजताना दिसत आहेत.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग सातपुड्या पाड्यात आपण आदिवासी भागातील काकडमाड या गावामध्ये आलेलो आहोत. इथं यायला साधा रस्ता नाही. मागे आपण जिल्हा परिषदेची शाळा बघू शकता. काल इथं पावसामुळे या जिल्हा परिषद शाळेची इमारत वाहून गेलेली आहे. ती इमारत पडून गेली, त्यामुळे जिल्हा परिषद शाळा ही इथं उद्ध्वस्त झालेली आहे. याआधी शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही वारंवार निवेदने दिले, वारंवार शिक्षण विभागाला सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पदाधिकारी असतील यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी या शाळेकडे कानाडोळा केल्यामुळे आज ही शाळेची ही अवस्था झालेली आहे. आणि याला जबाबदार हेही तेच लोक आहेत ज्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या शिक्षणाचं प्रगत घर माहेर असलेल्या जगभरात, देशभरात, राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यात ही अवस्था बघून गावकऱ्यांना त्रास होतो आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेलं आहे.
जळगाव जिल्ह्यातील पारोळा हा तसा नावाजलेला तालुका आहे. पारोळा शहरालगत धुळे रोडजवळ असलेल्या वैकुंठ धाम येथे लाईट नसल्याने नागरिकांचे हाल होताना दिसतात. शेवटच्या क्षणी माणसाला निरोप देताना स्मशानभूमीमध्ये नातेवाईक, भाऊबंदकी, मित्रपरिवार शेवटच्या निरोपासाठी व अंतिम दर्शनासाठी येत असतात. परंतु शहराचा अतिशय जवळ व मुख्य रस्त्याला लागूनच असलेल्या स्मशानभूमीत लाईटची व्यवस्था नसणे ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. अक्षरशः अंत्यविधीसाठी व अंतिम दर्शनासाठी स्मशानभूमीत स्वर्गरथाच्या आणि नागरिकांच्या मोबाईलचा टॉर्च लाईटचा आधार घ्यावा लागतो आणि मगच अग्निडाग दिला जातो. पारोळा नगरपालिका प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत आहे. यामुळे पारोळा येथील जनतेने पारोळा नगरपालिका प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे.
आता आज आम्ही अंत्ययात्रेत आलेलो आहे. इकडे पुरुषाबाई बाबुराव पवार यांची अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी इकडे इकडे अंधार आहे पूर्ण. स्मशानभूमीमध्ये लाईट नाही आणि असंच अंधार असतं. रात्रीच्या जर अंत्यविधीच्या कार्यक्रमाला आलं तर अंधारामध्ये त्यांना तो विधी उरकावा लागतो. नगरपालिकाचे जे कर्मचारी असतील, जे अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी.
पिंपरी चिंचवड शहरात हुंड्याच्या छळामुळे आणखी एका वैष्णवीचा बळी. दिव्या हर्षल सूर्यवंशी वय सव्वीस या विवाहित महिलेने नवरा व सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. दिव्याचे माहेर हे धुळे जिल्ह्यातील डांगरी या गावचे. दिव्याचे वडील भाऊसाहेब खैरनार हे उच्च शिक्षित व प्रगतिशील शेतकरी आहेत. तीन वर्षापूर्वी हर्षल शांताराम सूर्यवंशी मुळगाव शिंदखेडा या तालुक्यातील हातनूर या I T engineer तरुणाशी दिव्याचा विवाह झाला होता. विवाहानंतर दिव्या आपल्या पती हर्षलसोबत पुण्यातील वाकड येथील उच्चभ्रू सोसायटीत राहत होती. मात्र तिचा पती हर्षल सूर्यवंशी वारंवार या ना त्या कारणाने तिला टॉर्चर करत होता. अलीकडे त्याने दिव्याच्या माहेरच्या कुटुंबियांकडे सोन्याच्या अंगठीची मागणीही केली होती. तसेच घरातील फर्निचर बनवण्यासाठी माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावून दिव्याची मानसिक व शारीरिक छळवणूक चालू होती, असा आरोप तिच्या माहेरच्या कुटुंबियांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे दिव्याचा नवरा I T अभियंता आणि शिक्षकांचा मुलगा आहे. वाकड येथे राहत्या घरात दिव्याने गळफास घेतलेला तिचा मृतदेह आढळून आलाय. मात्र दिव्याने आत्महत्या केली नसून तिच्या नवऱ्याने आणि सासरच्या मंडळींनी तिचा खून केल्याचा आरोप दिव्याच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. दिव्याला शारीरिक, मानसिक दोन्ही प्रकारचा छळ सहन करावा लागल्याचं तिच्या माहेरच्या लोकांकडून सांगण्यात येत आहे.
मृतदेहावरही अनेक मारलेल्याच्या खुणा दिसत असल्याचं दिव्याच्या वहिनीने सांगितलं. आधी मारहाण केली, नंतर फासावर चढवलं असा सरळ सरळ आरोप दिव्याच्या नातेवाईकांनी केला आहे.
इथं दवाखान्यात जर टाकून गेले ना ते आणि तिकडं तिथं रिपोर्ट लिहिला ना त्यांनी, तर त्यांनी रिपोर्ट काय लिहिला की ते मुलीचे वडील टाकून गेले.
हां. तुम्ही मग अशी पोलीस स्टेशनला गेला होता, त्या ठिकाणी पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी आम्हा म्हणजे पोलिसांनी आम्हाला हेच सांगितलं की हे असं असं नाव दिलेलं आहे, म्हणजे वडिलांचं नाव लिहिलेलं होतं तिथं.
हां.
स्वतः जो नवरा आहे त्याचं नाव लिहिलंच नव्हतं तिथं. वडिलांचं नाव टाकून चालला गेला तो आणि डेड बॉडी इथं टाकून चालला गेला तो.
तुम्हाला कधी सांगितलं होतं तिनं त्रास तुम्हाला तिला होतोय?
हो, सांगितला होता मला होतोय त्रास. मी सांगायची, हो बुवा चालू राहतं एवढं तेवढं बाई, एवढं तेवढं चालू राहतं, समजून घ्यायचं आपण बी, ते पण समजून घेतील तुला, तू लहान आहे अजून, ते पण समजून घेतील असं सांगायची मी तिला.
तिला न्याय पाहिजेलच, भेटायलाच पाहिजे आणि त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे.
आमच्या दीदीला न्याय भेटायलाच पाहिजे. हे महाराष्ट्र करते ना लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण, तर लाडकी बहीण कुठे सुरक्षित आहे महाराष्ट्रात?
झालं आता पूर्वी दुसरी मुलीसोबत नको व्हायला, म्हणून शिक्षा व्हायलाच पाहिजे.
बरं, आता पुढं
आणि ही शिक्षा करायला तुम्ही खूप मदत करा, हे आमचं तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे.
नाही, मीडिया तुमच्या सोबत आहे.
मीडियाने प्लीज आम्हाला खूप फोर्स करा, आमच्या मागे राहा प्लीज.
तुमचा.
मीडिया जर आमच्या मागे राहील तर आम्ही हा सर्व पाऊल उचलू शकू, आम्ही हे सर्व करू शकू. जर मीडियाने आम्हाला सपोर्ट केला नाही तर आम्ही काही करू शकत नाही. फक्त तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्ही जसं आमची एक गेलेली आहे, एक आमची लाडाची पोडाची मुलगी गेलेली आहे, तिला न्याय भेटायलाच पाहिजे.
शिरपूर तालुक्यातील वकवाड येथे गावातील महिलांनी दारूबंदी मोहीम राबवली. दारूमुळे होणारे नुकसान, दारूमुळे बरीचशी संसार उद्ध्वस्त झाली, मुलंबाळं शिक्षणापासून वंचित राहतात. दारूमुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेत शिरपूर तालुक्यातील वकवाड ग्रामपंचायतने संपूर्ण वकवाड गाव हद्दीत व गावात दारूबंदी जाहीर केली. या मोहिमेसाठी गावातील महिलांचा आग्रह होता. संपूर्ण गावातून दारूबंदी संदर्भात जनजागृती रॅली काढण्यात आली.
व्यसन मुक्त करणं
मामा
बेवडी मारसारखलो बेसे तुम बेवडे बेवडी म्हणजे नशेली पदार्थ लेती म्हणजे जी एक व्यसनी व्यक्ती आहे तिना माहिती आहे तुम्ही तपकीर खाणारा बी भांग खाणारा बी.
तारे काम कोणी व्हिडिओ नाखणे पटलं
आपू जर गाममा जर तुम्ही स्वतः विचार करू तपकीर भांग काही बी लेणे करता आपा इतला पुऱ्या नो मुकलतरा ने दुकानमा मुकलता की नाही मुकलता इतला पुऱ्या जर वाहणे उठी न होलं सुद्धा हेणू जुवे.
चार्जिंग.
जर एखादी बाई तेरा पुऱ्या काजे अठरा वर्ष गत ऐकली पुऱ्या ना समज पुऱ्या जर विमल घुटकू हुरू फुरू काही बी लेणे होले मुकलतलो देखाये ती तेर पर सुद्धा दंड रेणू जुवे. तिने बाई पर सुद्धा दंड रेणू जुवे. सुधारणा तर आपणे पर बी हेणू जुवे ने. प्लस जो दुकानदार देना आपणारो है तिना दुकानदार वाला पर.
महाराष्ट्र शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देशानुसार व शासन निर्णयान्वये समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांचा समायोजनाची प्रक्रिया जाहीर केली असून संबंधित आदेश जारी होऊ नये प्रत्यक्ष अंमलबजावणी दप्तर दिरंगामुळे रखडली आहे. त्यामुळे विशेष शिक्षकांवर मोठा अन्याय होत असून आमचा सेवा ज्येष्ठतेच्या व हक्कांचा विचार होणे अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात वारंवार निवेदन दिल्यानंतरही कारवाई गतिमान होत नसल्यामुळे पात्र शहाऐंशी विशेष शिक्षक समावेशक शिक्षण महापालिका व जिल्हा परिषद येथील शिक्षकांनी उपोषणाचे ऑगस्ट एकोणीस पासून हत्यार उपसले आहे व त्यासंदर्भात लेखी निवेदनही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दिले आहे. त्यात असे म्हटले आहे की अद्यापही पात्र शहाऐंशी विशेष शिक्षकांची यादी नियमानुसार एक ऑगस्ट रोजी लागूनही प्रशासनामार्फत पुढील योग्य ती कारवाई आज झालेली नाही. समायोजन प्रक्रिया सेवा ज्येष्ठता व नियमानुसार तातडीने पूर्ण करून आमचा हक्काचा निर्णय लवकरात लवकर द्यावा, अन्यथा आम्ही उपोषणास बसून. उपोषणाचा कालावधीत शिक्षकांचा शारीरिक व मानसिक किंवा आर्थिक नुकसान झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल, असेही लेखी निवेदनात म्हटले आहे.
आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशान्वये, शासन निर्णयान्वये प्रत्येक केंद्राला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेश आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शहाऐंशी क्लस्टर आहेत, केंद्र शाळा आहेत, त्या प्रत्येक केंद्र शाळेला एक विशेष शिक्षक नियुक्तीबाबत आदेश झालेले आहेत. त्या आदेशानुसार जिल्ह्यामध्ये जे शिक्षक आहेत त्यांची यादी देखील लागलेली शहाऐंशी शिक्षकांची सेवा ज्येष्ठता यादी, त्या यादीनुसारच समायोजन झाले पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन चालू केलेले आहे. हे तीन दिवस साखळी उपोषण असेल, त्यानंतर बेमुदत आमरण उपोषणाचा पवित्रा या ठिकाणी घेतला जाईल. विनंती एकच आहे आपल्या माध्यमातून की शहाऐंशी शिक्षकांची यादी लावलेली आहे, त्या यादीनुसारच काम झालं पाहिजे आणि समायोजनाचे आदेश निर्गमित झाले पाहिजे.
धुळ्यात समाजवादी पार्टीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बेटावद तालुका जामनेर येथील तरुणाची निर्घृण हत्या, ही हत्या करणाऱ्या गुंड समाजकंटकाला शासन व्हावे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर जवळील बेटावद गावातील सुलेमान नामांकन एकवीस वर्षीय तरुणास जामनेर गावातील गुंड प्रवृत्ती असलेले समाजकंटकांनी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी भर दिवसा अपहरण करून विविध ठिकाणी त्याचे अतोनात छळ केले व निर्घृण त्याची हत्या केली. तसेच तरुणाच्या घरी येऊन त्याचा आई, वडील व आजोबांनीही मारहाण केली. या घटनेमुळे कायद्याला डाग शिल्लक आहे किंवा नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. असा नंगानाच करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर स्वरूपाचे शासन व्हावे व या घटनेला सर्व जबाबदार दोषींना तात्काळ अटक करून त्यांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, या संदर्भात लेखी निवेदन देण्यात आले.
जलगांव के जामनेर शहर के अंदर जो मॉब लिंचिंग हुई है और जो नौजवान को निर्घृण तरह से हत्या की गई है, उनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होकर उन्हें फांसी की सजा दी जाए, ऐसी हम धुलिया समाजवादी पार्टी की तरफ से मांग करते हैं। और ये पूरा मामला हेट स्पीच को लेकर है, जो आज हिंदू मुस्लिम के अंदर जो जातिवाद की जो भाषा कई मंत्री कह रहे हैं, उसका ये नतीजा हो रहा है कि ये आज महाराष्ट्र के अंदर एक छोटे से गांव तक इसकी चिंगारी फैल गई है और ये मॉब लिंचिंग का मामला वहाँ पर सामने आया है। जो बाईस साल के बच्चे को उन्होंने तड़पा तड़पा के मारा है, जिनमें सारी जुर्म की हदें पार की है, ऐसे क्रूर लोगों को, ऐसे समाज कंटकों को शासन ने बिल्कुल नरमी न बरतते हुए उन पर सख्त सख्त कार्रवाई करना चाहिए। और अबू आसिम आजमी साहब ने जामनेर का दौरा किया, वहाँ के एस पी साहब से मिलकर उन्होंने इस मामले के अंदर बिल्कुल भी नरमी न बरतते हुए, किसी का प्रेशर दबाव में न जाते हुए सख्त सख्त कार्रवाई कर की जाए, ऐसी समाजवादी पार्टी की तरफ से जनाब अबू आसिम आजमी साहब ने जामनेर के अंदर कहा है। और धुले समाजवादी पार्टी इसका तीव्र निषेध करती है और आने वाले दिनों में के अंदर अगर शासन ने नरमाई बरती, समाजवादी पार्टी सड़क पर उतरेगी।
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.